जो सन्मान त्यांच्या व्यक्तिमत्वाला आम्हाला देणं गरजेचं होतं, आम्ही देऊ शकलो नाही. पण त्या त्यात कधी कधी निराश न होता. जगताप साहेबांनी सांगितलं, यश अपयश यश याचा कधी काळजी न करणारा नेता म्हणजे बसवराज काका. आज बसवराज काकांच्या पुतळ्याचं अनावरण होत असताना तुम्ही सगळ्यांनी, संस्थेच्या लोकांनी, सुभाष रावनी, सगळ्या त्यांच्या काम करणाऱ्या लोकांनी चांगला चांगला पुतळा ह्या ठिकाणी उभा करून त्यांच्या कामाला आम्हाला चांगली आदरांजली व्हायला काम काम केलेलं आहे. आणि आणि खास खास करून ह्या अनावरण सोहळ्याला पवार साहेब आल्यामुळे ह्या लोक नेत्याला एक चांगला सन्मान, त्यांनी केलेल्या कामाची पोच पोच पावती, त्यांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलं, सगळ्यांना एकत्र घेऊन राजकारण केलं, त्या राजकारणाला केलेल्या कामाला आज कुठेतरी आपल्या सगळ्यांना समाधानपूर्वक एक
अनेक राजकीय सामाजिक जीवनातले लोक त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय पुढे जात नव्हते.
जयंत पाटील साहेब, तुम्ही
जतच्या समाजकारणातील एक उत्तम मार्गदर्शक असंही त्यांना म्हटलं जायचं.
घेतली याबद्दल
इतकंच नाही तर जतच्या राजकारणातले किंग मेकर म्हणूनही त्यांचा मोठा लौकिक होता. स्वर्गीय उमाजीराव सनमडीकर यांना दोन वेळेला आमदार करण्यात त्यांचा पुढाकार होता.
काम लक्षात येते.
खुल्या विधानसभेच्या
भागाला संजीवनी ठरणारा मध्यम प्रकल्प पूर्ण झाला.
खरं तर स्वर्गीय बसवराज काका यांना परमेश्वरानं खूप कमी काळ दिला, पण या काळात त्यांनी जतच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. जत पूर्व भागात विजेची सोय करणं, सिंचनाच्या योजना आणणं, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि गावगाड्यातील मुलांच्यासाठी शिक्षणाची दारं त्यांनी खुली केली. संख इथं एकोणीसशे एकोणनव्वद साली नीलांबिका शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. पाच विद्यार्थ्यांवर सुरू केलेल्या या शाळेचा आज वटवृक्ष झालेला आहे. चार माध्यमिक, दोन प्राथमिक, एक ज्युनियर कॉलेज, महिला महाविद्यालय, मुला वसतिगृह, English medium school, Y C M विद्यापीठाचं अभ्यास केंद्र आणि गडीनाडू प्रदेशासाठी विशेष कार्यक्रम असा शिक्षणातला मोठा डोलारा त्यांनी उभा केला. असा बहुआयामी आणि अजात शत्रू असणारा नेता जतच्या मातीला लाभला. त्यांना मिळालेल्या जीवनात सतत जतच्या मातीची इमानदारीनं त्यांनी सेवा केली. जतच्या राजकारणातले ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून अनेकांनी
खरंच काही माणसं झाडासारखी असतात, सर्वांना सुखाची सावली देतात, आकाशाला गवसणी घालतात, पण माती
आमदार अरुणअण्णा लाड, विक्रमदादा सावंत, विलासराव जगताप, अनिताताई सगरे, बाळासाहेब बापू, चिमणभाऊ डांगे, दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील, प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, सुजय नाना शिंदे, रमेश पाटील, ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर, तमनगोंडा रवी पाटील. पाटील यांनी आपल्या परिसराची किती सेवा केली याचं वेगळं वर्णन आपण सर्वांना करून सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की या जतच्या पूर्व भागात संघर्ष करणारा नेता जिल्ह्यातल्या विकासाला हे आपण सर्वांनी जवळून पाहिलेले आहे. मगाशी त्या क्लिपमध्ये सांगितलं की प्रत्येक विषय अभ्यास करून ते बोलायचे. हे खरं आहे की कोणत्याही विषयात, शेतकऱ्यांचा विषय असो, शेतमजुरांचा विषय असो, विजेचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, बसवराज काकांनी अभ्यास अभ्यास आपली भूमिका नेहमी मांडायचं काम. स्वर्गीय राजाराम बापूंचे जवळचे जिव्हाळ्याचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी काम केलं. आज स्वर्गीय बसवराज काका यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी राजकारणात बापूंच्या बरोबर काम करायला सुरुवात केली. तेव्हापासून आतापर्यंत इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे. बसवराज काका बापूंच्या निधनानंतर नेहमी माझ्याकडे करायचे की तुम्ही पूर्व भागात आलं पाहिजे, या भागात फिरलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे. जिल्ह्यातल्या संघटनेची सगळ्यात जास्त काळजी जर कोणाला असायची तर बसवराज काकांना असायची. आज ते नाही आहेत, पण संघटक कसा असतो आणि आणि आपल्या बरोबर कार्यकर्त्यांना मदत मदत करण्यासाठी शंभर हेलपाटे घालायची तयारी बसवराज काकांची असायची. मधल्या काळात विलासराव जगताप साहेबांनी सांगितलं सांगितलं तसं जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम काम केलं. पंचायत समितीमध्ये अतिशय उत्तम काम केलं केलं. संस्था उभारणीचं काम त्यांनी अतिशय चांगलं केलं. आणि या सगळ्या काळात त्यांनी सत्तेत आपण आहोत की नाही याची कधी फिकीर केली नाही. स्वर्गीय बापूंच्या बरोबर विरोधी पक्षात राहून देखील त्यांनी संघर्ष केला. आपल्या बऱ्याचशा लोकांना माहित असेल, या भागातल्या वीज या भागात आणण्याच्या प्रश्नापासून या भागात पाणी आणण्याच्या प्रश्नापर्यंत प्रत्येक आंदोलनात बसवराज काकांनी पुढाकार घेतला. मला आठवतं की गेल्या दोन अडीच वर्ष झाली ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं, त्यावेळी मला बसवराज काकांनी, विलासराव जगताप साहेबांनी, रमेश पाटील यांनी, होर्तीकरांनी, आमच्या मनसूर खतीबांनी सगळ्यांनी आग्रह केला की पाणी आमच्या जत तालुक्याला उरलेल्या पासष्ट गावात दिलं तर आम्ही तो सगळं तुम्ही म्हणाल ते मान्य करू. संखमध्येच या कार्यक्रम झाला होता आणि या संघच्या कार्यक्रमात बसवराज काकांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचं ठरवलं.
विलासराव रमेश पाटील यांनी
आमच्या पासष्ट गावांचा गावांचा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे.
आमच्या मनसूर खतीबा
मनसूर त्यांचा सतत आग्रह असायचा.
सगळ्यांनी आग्रह केला की पाणी
आपल्या विक्रम सावंतांचा देखील सतत आग्रह असायचा आमदार म्हणून की आमच्या भागात पाणी आलं पाहिजे. आणि सुदैवाने कृष्णा नदी सहा टीएमसी पाणी हे जत तालुक्याच्या पासष्ट गावांना देताना नदीत पाणी नव्हतं, नवीन पाणी उपलब्ध होत नाही असे सगळ्या अधिकाऱ्यांचे निकाल होते.
आणि या त्यावेळी
तरी देखील पाण्याच्या वापरात दुरुस्ती करून आपण सहा टीएमसी या पासष्ट गावांना उपलब्ध करून दिलं.
आपल्या विक्रम सावंतांचा
तेव्हा त्याचं प्लॅनिंग डिझाईन झालं. आपलं सरकार गेलं नसतं चोवीस सालाच्या आधी, म्हणजे मागच्या वर्षीच्या इलेक्शनच्या आधी इथं पाणी पाडायचं असा आमचा सगळ्यांचा उद्दिष्ट होता. आम्हाला यश नाही आलं, कारण सरकार आल्यानंतर या प्रश्नाकडे बराच काळ दुर्लक्ष केलं आणि आपल्या खासदारांनी उल्लेख केला त्यावेळी या भागात या भागात व्हायले की आम्हाला मग कर्नाटकमध्ये जायला परवानगी द्या. त्यावेळी सरकार पुन्हा बडबडून जागं झालं. विलासराव जगताप साहेबांनी, विक्रम सावंतांनी सरकारकडे आणि जवळपास डिझाईन
आपलं सरकार गेलं नसतं तर चोवीस सालाच्या आधी मागच्या वर्षीच्या इलेक्शनच्या आधी इथं पाणी पाडायचं असा आमच्या
झालं. अपेक्षा आहे या पासष्ट गावात देखील पाणी
आम्हाला यश नाही आलं, कारण सरकार गेल्यानंतर
पण हे सगळं यासाठी सांगतोय की स्वर्गीय राजाराम बापूंच्या वेळेस विकासासाठी जे अनेक प्रयत्न झाले, त्या सगळ्या संघर्षाच्या काळात आपल्याला आपल्याला आठवण माहीत, पण सांगली ते उमदी हा पदयात्रा काढली दुष्काळ हटवण्यासाठी आणि म्हणून त्यावेळी सिद्धराम मुर्डी असतील, दरीबडीचे अप्पासाहेब जतचे होते, आपले कॉम्रेड होर्तीकर होते, आता चन्नाप्पांचे घरातले त्यांचे चुलते, ते असे सगळे जुनी माणसं या भागातली, या कोपऱ्यातली, ज्यांना जतला पाणी पाणी पत्ता नाही, तर ह्या कोपऱ्यातल्या लोकांनी देखील त्यावेळी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं फळ अनेक वर्ष झाली, पण आता हळूहळू आपल्यापर्यंत त्या सर्व संघर्षात बसवराज काकांनी बापूंना जत तालुक्याच्या जत तालुक्याच्या हिताला, मग तो काँग्रेस पक्ष असो किंवा जनता पक्ष असो किंवा राष्ट्रवादी आल्यावर तालुक्याच्या प्राधान्याला महत्व दिलं.
काळ दुर्लक्ष त्यानंतर
आणि म्हणून मला खात्री आहे.
की पवार साहेबांना सांगायला नाही की महाविकास आघाडीच्या काळात जसं इथं सहा टीएमसी तसं टेंभूला आठ टीएमसी पाणी देण्याचं काम आम्ही केलं. त्याचा परिणाम म्हणून आमच्या सुमनताई पाटील आमदार म्हणून असताना त्यांनी पुढाकार घेतला. आज रोहित दादांच्या जवळपास सगळ्या एखाद दुसरं गाव राहील, पण जवळपास सगळ्या गावात आता पुढच्या वर्ष दोन वर्षात पाणी पोचतोय.
सगळ्या संघर्षाच्या काळात आपल्याला किती जणांना आठवतं माहीत नाही, पण सांगली ते उमदी हा बापूंनी पदयात्रा काढलेली ती दुष्काळ हटवण्यासाठी काढली.
खानापूर आटपाडीतल्या प्रत्येक गावात पोहोचतोय.
आणि म्हणून त्यावेळी सिद्धराम मुरडी असतील, दरीबडचीचे आप्पासाहेब दुगानी जतचे होते, आपले कॉम्रेड होर्तीकर होते, आता चन्नप्पांचे घरातले त्यांचे चुलते, असे सगळे जुनी माणसं या भागातली, या कोपऱ्यातली, ज्यांना जतला पाणी यायचा पत्ता नाही, तर ह्या कोपऱ्यातल्या लोकांनी देखील त्यावेळी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं फळ अनेक वर्ष झाली, पण आता हळूहळू आपल्यापर्यंत पोहोचतंय.
आज आपण कदाचित दोन वर्षाने जाहीर करू शकू की सांगली जिल्ह्यातल्या शंभर टक्के गावामध्ये कृष्णेचं पाणी पोहोचवण्यासाठी आपल्याला यश आलेलं आहे. आणि या सगळ्या मुळाशी संघर्ष कुणी केला तर तो बसवराज काकांच्या सारख्या या भागात जिद्दीनं संघर्ष केला. आज काकांचा या ठिकाणी सुशोभित पुतळा अनावरण होतोय. पवार साहेबांना मी विनंती केली की आपण एकोणीसशे पंच्याऐंशी साली लोकसभेच्या शेतमजुरांच्या संबंधात एकदा संघर्ष मोर्चा असेल, अनेक वेळेला या भागात आपण भेट दिलेली आहे.
त्या सर्व संघर्षात बसवराज काकांनी बापूंना संघर्षाच्या विचाराला, जत तालुक्याच्या हिताला, मग तो काँग्रेस पक्ष असो किंवा जनता पक्ष असो किंवा राष्ट्रवादी तान्यावर असो.
आज आमच्यातला एक मोठा नेता आमच्यातून गेलेला आहे, त्याची स्मृती.